भारताचं वैद्यकीय क्षेत्र लवकरच कोलमडणार आहे, असं 9 मार्च 2016ला भारताच्या संसदीय समितीनं स्पष्टपणे हे मान्य केलं आहे. झी न्यूजमध्ये अलीकडे प्रकाशित संशोधन अहवालानुसार भारतात सुमारे 44% मानवी शस्त्रक्रिया ह्या बोगस, फेक, गरज नसतानाही केल्या जातात. याचा अर्थ हॉस्पिटल्समध्ये केल्या जाणाऱ्या जवळजवळ अर्ध्या शस्त्रक्रिया फक्त रुग्णांचे किंवा शासनाचे पैसे हे लुबाडण्यासाठी केल्या जातात. याच रिपोर्टमध्ये पुढे वर्गीकरण करून सांगितले की भारतात केल्या जाणाऱ्या 55% हृदयाच्या शस्त्रक्रिया या फेक किंवा बोगस असतात. 48% या गर्भाशय काढण्याच्या शस्त्रक्रिया आहेत, तर 47% कॅन्सर सर्जरी, 48% गुडघे प्रत्यारोपण, 45% सिझेरियन आणि खांदेरोपण, स्पाईन सर्जरी. तर महाराष्ट्रामध्ये अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये केल्या जाणाऱ्या म्हणजे पाहणीनुसार आढळून आलं आहे की मोठ्या हॉस्पिटल्समध्ये सिनियर डॉक्टरचं वेतन महिन्याला 1 कोटी रुपयांपर्यंत दिलं जाते. याचं कारण जास्तीत जास्त रुग्णांना गरज नसतानाही अधिक तपासण्या, उपचार तसंच ॲडमिट करणं आणि शस्त्रक्रिया करायला भाग पाडणाऱ्या डॉक्टरांचं वेतन हे अधिक असतं. मृत रुग्णांना जिवंत दाखवून त्यांच्यावरती उपचार करण्याच्या असंख्य केसेसचा अभ्यास करून टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रानं एक रिपोर्ट प्रकाशित केला आहे. रुग्णांकडून जास्त पैसे उकळण्यासाठी केला जाणारा अत्यंत घृणित प्रकार आता अनेक ठिकाणी उघडकीस आला आहे. एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 14 वर्षाच्या एका मृत युवकाला जिवंत आहे असं सांगून सुमारे एक महिना व्हेंटिलेटरवर उपचार केले आणि शेवटी मृत घोषित केलं. तक्रार केल्यावर हॉस्पिटल दोषी असल्याचं आढळून आलं. हॉस्पिटलने तोडगा म्हणून 5 लाख रुपये कुटुंबाला दिले, परंतु एक महिनाभर जो मानसिक अत्याचार त्यांना सहन करावा लागला त्याचं काय? अनेक वेळा मृत रुग्णांवर त्वरित शस्त्रक्रिया करण्याचा बनाव केला जातो. त्यासाठी मृत रुग्णांच्या कुटुंबियांना तात्काळ पैसे भरण्यास सांगितलं जातं. नंतर रुग्ण हा शस्त्रक्रिया करताना मरण पावल्याचं जाहीर केलं जातं आणि भरलेले पैसे आणि शस्त्रक्रियेची मोठी रक्कम ही वसूल केली जाते.